ज्या सुखदेवजी महाराजांनी ही भागवत महापुराण कथा सांगितली, कुणाला सांगितली? परीक्षितांना सांगितली. मग ही भागवत महापुराण निर्माण झाल्यावर सर्वप्रथम कुणी कुणाला सांगितलं?
हो.
वर्णन शास्त्रांनी केलं. श्रीमद भागवत महापुराणामध्ये वर्णन आलंय की भगवान विष्णूंनी हंस अवतारामध्ये, कुठल्या अवतारामध्ये? हंस अवतार. लक्ष द्या, उद्या प्रश्नोत्तरी परत होणार आहे, तुमचा परत पेपर आहे, म्हणून आज लक्ष द्या. भगवान विष्णूंनी हंस अवतार धारण केला आणि हंस अवतारामध्ये श्रीमद भागवत महापुराण कथा ब्रह्मादेवांना सांगितली, पण अठरा हजार श्लोकांमध्ये नाही सांगितली, तर चारच श्लोकांमध्ये सांगितली. आणि ती चार श्लोकांमधली श्रीमद भागवत महापुराण कथा, ते चार श्लोक कुठले? वर्णन करतात की अहमेवा समेवाग्रे नान्यदेद सदसत्परम पश्चादहम यदेतश्चन्नो यो वशिष्येत सोस्म्यहम वृत्त्यर्थम यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यादात्मनो मायां यथा भासो यथा तमः यथा महन्ति भूतानि भूतेषुत्सावचेष्वनुः प्रविष्टान्य प्रविष्टानि तथा तेषु न तेष्वनः एतावद्देव जिज्ञासं तत्त्वजिज्ञासुनात्मनः अन्वयवती रेखाभ्याम ए यत्स्यात् सर्वत्र सर्वदा.
बहुत
काय कळालं?
बरोबर.
अय पांढरी, काय कळालं? श्लोक कळाले का?